नगर सारडा महाविद्यालयातील 1988 ते 93 या बॅचमधील माजी विद्यार्थी जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकत्र जमले. कॉलेज जीवनातील आठवणींना उजाळा देऊन दिलखुलास गप्पा मारल्या, एकमेकांविषयी जाणून घेतले. 26 वर्षानंतर कॉलेजमधील मित्रमैत्रिणी या स्नेह मेळाव्यात जमले होते. पूर्वीचा तोच खोडसाळपणा व एकमेकांविषयी प्रेम व आदराची भावना दिसून आली. सर्वांचे स्वागत गुलाबी फेटे बांधून करण्यात आले. सारडा महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. या प्रसंगी जमलेल्या मित्रमैत्रिणींनी केलेली प्रगती पाहून सर्वांना आनंद झाला. या स्नेह मेळाव्यात सारडा महाविद्यालयातील माजी विद्यार्थी महापौर बाबासाहेब वाकळे, मेहेर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य प्राध्यापिका अनुरिता झगडे, ॲडव्होकेट आशिष चानोदिया, आनंद पुंड, गणेश तनपुरे, किशोर काशीद, नरेंद्र वाव्हळ, कांचन दळवी, रुथ नायडू, जॉन सोनवणे, चेतन साळवे, आनंद पुंड, संजय शिंदे, संजय भुजबळ, बापूसाहेब जगताप, एकनाथ कोतकर, प्रज्ञा चासकर, पल्लवी झरकर, सुप्रिया कुलकर्णी आदी उपस्थित होते.
नमस्कार. हिंद सेवा मंडळाचे पेमराज सारडा कॉलेज 1988पासून ते 1993पर्यंतचे सर्व बॅचमेट आज महाराष्ट्राच्या विविध भागातून आम्ही आज गेट टुगेदर असा आयोजित केला आणि सांगण्यास खूप अभिमान वाटतो की आमच्या या बॅचमध्ये प्रत्येकजण सगळे कोणी ना कोणीतरी आपापल्या व्यवसायात एकदम अग्रेसर आहेत. त्यांच्या त्यांच्या ते क्षेत्रामध्ये एकदम त्यांनी निपुण आहेत आणि खरंच आम्हाला आज खूप आनंद झालेला आहे की आज आम्ही 32 वर्षानंतर सगळे बॅचमेट्स, म्हणजे आम्ही सगळे सहकारी, सगळा मित्र परिवार, मैत्रिणी आज आम्ही एकत्र आलो आहोत आणि खूप वेगवेगळ्या आमच्या जुन्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. आणि आमच्यातील काही सहकारी, त्याचबरोबर आमचे शिक्षक, आमचे माननीय प्राचार्य आदरणीय बोपर्डीकर सर, आम्ही या आमच्या जे दिवंगत झालेले आहेत त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण केली आणि हा अविस्मरणीय क्षण जो आहे हा सारडा कॉलेजच्या आमच्या इतिहासामध्ये दरवर्षी असाच एक वेगळ्या प्रकारे गेट टुगेदर घेऊन येईल आणि खूप छान वाटतंय. आम्ही सगळेजण खूप आनंद घेतोय. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.